आज आपल्यासोबत डॉक्टर चैतन्याताई जोंधळे आहेत, जे उमेदवार आहेत सध्या, आणि त्यांना या राजकारणामध्ये आल्यानंतर काय अनुभव आला ते आपण जाणून घेऊया.
ठीक आहे, चालेल. सर्वप्रथम मी सर्वांना माझा जय भीम म्हणते, माझ्याकडून सस्नेह जय भीम. तर मित्रांनो, आज मी जे बोलणार आहे ते जे कोणी नगरसेवक या पदासाठी उभं टाकलेले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी बोलत आहे. तर मित्रांनो, हा जो खेळ आहे राजकारणाचा किंवा मग निवडणुकीचा, या खेळामध्ये आपण उतरलेलो आहेत. माझ्यासोबत अजून बरेच जण आहेत या याच्यामध्ये उतरलेले रिंगण रणांगणामध्ये. आणि मी काल कालपर्यंत बघते की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये मी बघितलं, प्रत्येकांची तयारी बघितली, कोणी खूप मोठे मोठे बॅनर काढत आहे, कोणी ॲटोमध्ये आपली ऑडिओ रेकॉर्डिंग वाजवत आहे, तर कोणी प्रत्यक्ष गृहभेटी घेत आहे. अशा पद्धतीच्या बऱ्याच गोष्टी मी बघितल्या. मित्रांनो, हे सगळं बघता माझं मन खरंच खूप भारावून गेलं की राजकारण हा खेळ सुद्धा एवढा सुंदर असतो आणि पाहून मी खूप खुश झाले. या क्षेत्रामध्ये मी उतरले याचा मला खरंच खूप आनंद वाटत होता. स्वतःला सिद्ध करताना किती मेहनत करावी लागते याचा मी गोड अनुभवही घेतला आणि मी सुद्धा स्वतः गृहभेटी घेतल्या. एकदा नाही तीन वेळा राऊंड मारले मी माझ्या ज्या वॉर्डमध्ये मी उभं टाकले त्या वॉर्डमध्ये लोकांचे बरेचसे अनुभवही घेतले, प्रत्येकांच्या घरी जाऊन स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. मी कॉर्नर मीटिंग पण घेतल्या, म्हणजे बऱ्याच बऱ्याच ठिकाणी स्पीच पण दिल्या. तर मला हे वाटत होतं की मी हे सगळं करते तर मी खूप व्हास्ट आहे, मी खूप वरच्या पोस्टला गेलेली आहे आणि मला असं वाटत होतं की खरंच मी जे काही करत आहे खूप ग्रेट वर्क आहे आणि माझ्याबद्दल लोकांच्या मनात ज्या भावना निर्माण होत आहेत त्या खूप सुंदर आहेत. आणि हे सगळं बघता बघता आजचा दिवस उगवला. आजचा दिवस उगवल्यानंतर आज सकाळी माझ्या डोळ्यासमोर जे चित्र आलं ते बघून मी स्वतः खूप परेशान झाले आणि स्वतः खूप निराश झाले. मित्रांनो, मला खूप वाईट वाटलं की आपण चुकीच्या खेळामध्ये भाग घेतलेला आहे. जशी मी कालपर्यंत खुश होते तर ती खुशी मला आज मिळाली नाही. मित्रांनो, तुम्ही हे लक्षात घ्यायला पाहिजे. उमेदवार आहोत आपण सर्वजण आणि आपण आपल्या परीने हा खेळ खेळत आहोत. मित्रांनो, हा खेळ आपण कशासाठी खेळत आहोत ही तरी एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. आपण उद्याचे भावी नगरसेवक होणार आहोत आणि भावी नगरसेवक होणार आहोत तर यासाठी आपण नगरसेवक कशासाठी होत आहोत ही गोष्टही लक्षात घेतली पाहिजे. आपण नगराच्या सेवेसाठी नगरसेवक होणार आहोत, लोकांचा छळ करण्यासाठी नगरसेवक होणार नाही आहोत. आपल्याला उद्या चालून लोकांमध्ये राहून जनतेच्या समस्या सोडवायच्या आहेत, जनतेमध्ये असणाऱ्या ज्या ज्या काही उणीवा आहेत त्या भरून काढायच्या, जे कोणी निराधार आहेत त्यांना आधार द्यायचा आहे किंवा जे लोक गरजू आहेत त्यांच्यापर्यंत त्यांची गरज बनून जायचं आहे. यामध्ये अशा गोष्टी असतात की बाबा एखाद्या व्यक्ती खूप गरीब आहे, अपंग आहे, त्याला हॉस्पिटलला न्यायचं आहे, तीही एक प्रकारची गरज असू शकते. किंवा एखाद्या घरची महिला निराधार झालेली आहे, तिला आर्थिक बाबतीमध्ये मदत करावी लागते, ही पण गरज असू शकते. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्या इथे जे सुशिक्षित तरुण रोजगार वर्ग आहे, बेरोजगार वर्ग आहे, त्या मित्रांच्या सोबत पाठीशी उभं टाकून त्यांना योग्य ठिकाणी नोकरी मिळवून देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. ह्या सगळ्या बाबतीमध्ये जर तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकला असतात, त्या जे तरुण वर्ग आहे आज कोणी इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग करून घरी बसलेला आहे, त्याला प्रॉपर इलेक्ट्रॉनिकमध्ये जर कोणी इंजिनिअरिंग करून घरी बसलेला आहे, प्रॉपर त्याला महावितरण केंद्रामध्ये घेऊन जाऊन जर तुम्ही त्याला तिथे कुठल्याही पद्धतीचा जॉब मिळवून दिला पाहिजे. किंवा एखादा सुशिक्षित बेरोजगार तरुण आहे, त्या तरुणाने फक्त बारावीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे, तर त्याला कुठल्या प्रकारचा व्यवसाय निर्माण करून दिला पाहिजे याचा तुम्ही विचार केला पाहिजे. ह्या पद्धतीनं तुम्ही खेळ खेळला पाहिजे अशी माझी अपेक्षा होती आणि माझी सदिच्छा पण हीच आहे, मनापासूनची इच्छा. आणि या नजरेतूनच मी बघत होते आजपर्यंत राजकारणामध्ये उतरल्यानंतर खरा राजकारणी असा असतो का. पण मित्रांनो, माझी थोडीशी निरा निराशा झालेली आहे. मी तुमच्यासोबत खेळा खेळामध्ये उतरले होते ती या प्रकारची स्पर्धा करण्यासाठी. मित्रांनो, इथं आल्यानंतर आजचं जे चित्र बदललं आहे त्यासाठी खरंच मला खूप लाजिरवाणी गोष्ट वाटते आणि माझ्या मनाला खूप लाज वाटते की मी कोणासोबत स्पर्धा करते. जे लोक या गोष्टीसाठी एबल नाही आहेत त्या लोकांसोबत मी स्पर्धा करायला उतरले. मित्रांनो, या प्रकारची स्पर्धा करून तुम्ही मतदारासोबत, तुम्ही आपल्या जनतेसोबत त्यांचा भावनिक मानसिकरित्या छळ करत आहात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, असं करून तुम्ही स्वतःचे घर भरता, असं करून तुम्ही स्वतःला खूप ग्रेट समजता. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, कर्म सिद्धांत असा आहे, जे आपण कर्म करतो ते परत फिरून आपल्याला मिळतात. मित्रांनो, जर तुम्ही चांगलं कार्य केलं तर याचे कर्म तुम्हाला खूप चांगले मिळतील. कर्मसिद्धांत हा असा नसतो, आज जे केलेलं कार्य आहे त्याचं फळ आपल्याला उद्या नक्कीच मिळतं. जर तुम्ही चांगलं कार्य केलं तर त्याचे फळ नक्कीच तुम्हाला चांगले मिळतील. तुम्ही डोळे बंद करून जर इतरांना अंधार आहे असा विचार करत असतील तर ते खूप चुकीचं आहे. मित्रांनो, मांजर जेव्हा डोळे बंद करून दूध पिते तेव्हा तिला वाटते की सगळी जनता डोळे बंद करून आहे आणि ती एकटीच दूध पिते, पण त्यावेळेस सगळ्यांना दिसते की ही मांजर दूध पिते. तर या पद्धतीने तुम्ही करत आहात मित्रांनो, ही या पद्धतीने राजकारण खेळणं हे चुकीचं आहे. आता मला काय म्हणायचं आहे काय नाही हे प्रत्येकांना समजून येत असेल. माझा लाईव्ह जे कोणी बघत असतील त्यांच्या लक्षात येत असेल की आपण काय चुकीचं वागत आहोत. मला इथं प्रॉपर कोणाची नावं घ्यायचे नाहीत, कोणाशी स्पर्धा करायची नाही किंवा कोणाचे मनही दुखवायचे नाहीत. आणि कोणाचे मन दुखत असतील तर त्याबद्दल मी खरंच मनापासून क्षमस्व माफी मागते. मित्रांनो, मी जो खेळ बघते, कालपासून बघते, तर त्यामध्ये माझ्या हे लक्षात आले, कालपर्यंत मागच्या एका आठवड्यापासून कालपर्यंत जे रणांगणामध्ये स्वतःला सिद्ध करत होते त्यामध्ये सर्व भावी नगरसेवक होते, जे कोणी नव्याने उतरलेले आहेत ते नगरसेवक होते. पण मी एक गोष्ट ऑब्झर्वेशन केली, यामध्ये माजी नगरसेवकाचा अजिबात समावेश नव्हता. यामध्ये समावेश त्यांचा होता कशा पद्धतीचा, तर त्यांचा समावेश होता त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या नावाने गर्जना करत होते, त्यांच्या नावाने हाहाकार करत होते, त्यांच्या नावाचे पोस्टर लावत होते, त्यांच्या नावाचे व्हिडिओज ऑडिओज सगळीकडे फ्लॅश करण्याचा प्रयत्न करत होते. तर मित्रांनो, ते स्वतः का नाही उतरले? खरं तर या गोष्टीसाठी मला खूप आनंद वाटला, या गोष्टीसाठी मी खूप खुश होते. कारण मला काय वाटत होतं, मागच्या पाच वर्षापासून, दहा वर्षापासून, पंधरा वर्षापासून, वीस पंचवीस ते तीस वर्षापासून या या राजकारणामध्ये निवडून आलेले, सतत राज म्हणजे राजपदावर निवडून आलेले जे नगरसेवक होते ते सुद्धा आहे त्याच्यामध्ये, ते नाही आले याचा अर्थ मला असं वाटत होतं की बाबा यांनी खूप छान कार्य केलेलं असावं आणि कदाचित यामुळे यांना स्वतःला विश्वास असेल की बाबा शेवटच्या एक दिवशी जरी मी जनतेमध्ये फिरलो तरी सुद्धा माझ्यासाठी ते ठीक आहे. जसे की मी नवीन आहे उमेदवार आणि मला प्रत्येकाच्या दाराला तीन तीन फेऱ्या माराव्या लागल्या, तीन तीन फेऱ्या मी मारल्या, कारण लोकांमध्ये माझा चेहरा दिसला पाहिजे. मी डॉक्टर आहे, मी तुमच्यासाठी सेवा द्यायला आले, हे प्रत्येकांना मी ओरडून ओरडून सांगत होते. प्रत्येकांपर्यंत माझा संदेश पोहोचावा यासाठी मी तीन तीन फेऱ्या मारल्या. जो कोणता वार्ड आहे अकरा, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये. तर मित्रांनो, ही सगळी कसरत जे माजी नगरसेवक होते त्यांना करावी नाही लागली. तर मी या गोष्टीसाठी खुश होते की बाबा यांचं कार्य खूप छान असेल, हे लोकांसाठी खूप प्रेमळ व्यक्तिमत्व असेल किंवा यांना स्वतःच्या कर्तृत्वावर खूप अभिमान असेल आणि त्यासाठी हे लोक या क्ष म्हणजे या स्पर्धेमध्ये सहभागी होत नसतील आणि आपण नवीन खेळाडू खेळाडू असल्यामुळे आपल्याला ही स्पर्धा खूप जास्त जोखमीने करावी लागत आहे. आणि आज सकाळी मी जे बघत आहे चित्र, ते बघून मला खरंच खूप लाजिरवाणं वाटत आहे मित्रांनो. या लोकांनी लोकांमध्ये किंवा लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी जे उमेदवार माजी उमेदवार आहेत त्यांनी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जो फंडा यूज केलेला आहे तो मला अतिशय घाणेरडा, चीफ आणि लाजिरवाणं वाटतोय. जर तुम्हाला ही माझी गोष्ट चुकीची वाटली किंवा लागली तर प्लीज मला माफ करा, पण ही गोष्ट खरंच लाजिरवाणी आणि घृणास्पद आहे. मित्रांनो, तुम्ही जर लोकांना ओटसाठी विकत घेणार असतील, स्वतःला सिद्ध करायसाठी तुम्हाला तिथं पैशांची पावर वापरायची असेल, वापरावी लागत असेल, तर ही खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्हाला तुमच्याकडे स्वतःला सिद्ध करण्यासाठी मागचे पाच वर्ष प्लस बोनसमध्ये चार वर्ष मिळाले होते. हे ही जी निवडणूक आहे चार वर्षाच्या नंतर एक्स्ट्राची होत आहे, म्हणजे मागचे तुम्ही सत्तेवर असलेली पाच वर्ष प्लस लोकांच्या जवळ येण्यासाठी तुम्हाला नंतरचेही चार वर्ष मिळाले होते. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती होतं की आपल्याला राजकारणामध्ये परत उतरायचं आहे तर त्यावेळेस तुम्ही जनतेशी जवळीक साधली साधली जर असली असती, प्रत्येकांचे विचार मांडून घेतले जर असते, प्रत्येकांच्या समस्या सोडवल्या असत्या, तर आज गरज नसती लागली तुम्हाला डोअर टू डोअर जाऊन मला निवडून द्या ही गोष्ट बोलायची. मी तर तुम्हाला स्वाभिमानाने ही गोष्ट सांगू शकते, जर मी निवडून आले जर मी निवडून आले तर आजची परिस्थिती जी आहे ती यानंतरच्या पाच वर्षात कधीच राहणार नाही. आणि ही मी स्वतःला ग्वाही देत नाहीये किंवा स्वतःला सिद्ध करण्यासाठी बोलत नाहीये, ही जी सत्य परिस्थिती आहे त्यासाठी मी तुम्हाला बोलत आहे मित्रांनो. आता शेवटी माझा एक संदेश माझ्या जनतेसाठी आहे. माझे जे जे कोणती पूर्णेमधली जनता आज उद्या वोट करणार आहे त्या सर्वांसाठी माझी शेवटची एक नोट आहे, एक माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना. मित्रांनो, हे बघा, आपल्याला जर आपल्याला उद्याचं भविष्य अंधारात ठेवायचं नसेल, जर उज्ज्वल बघायचं असेल, जर आपल्या लेकरा बाळांना उद्या उद्या जर त्यांना सन्मानाने जगायचं असेल, आपल्या लेकरा बाळाला उंच उडालेलं जर तुम्हाला बघायचं असेल तर योग्य उमेदवाराची निवड करून द्या. अशा उमेदवाराला तुम्ही निवडून देऊ नका जो उमेदवार तुम्हाला आज दोन रुपये देऊन विकत घेतो तोच उमेदवार पुढच्या पाच वर्ष तुमच्याकडे ढुकूनही बघणार नाही. जो उमेदवार तुम्हाला आज दोन रुपयात विकत घेईल आणि पुढं जर पाच वर्षापर्यंत गुलाम बनवून ठेवल तर मायबाप जनता, माय माझ्या जे कोणी मतदार आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही उद्याचा विचार करावा आणि आजचे जे पैसे आहेत ते न घेता किंवा तुमची जी इच्छा आहे ती करताना जेव्हा आपण उमेदवाराला निवडून देतो त्यावेळेला एक ब्राईट फ्युचर बघा, तुम्ही एक उजळलेलं भविष्य बघा. ज्या उमेदवाराला खरंच तुमच्याबद्दल आत्मीयता वाटते, तळमळ वाटते, जो उमेदवार तुमच्या एका शब्दामध्ये धावून येतो, जसा आज उमेदवार तुमच्या दाराला येत आहे की मला वोट द्या, मला मत द्या किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचे आमिष दाखवत आहे, त्या व्यक्तींच्या त्या ते व्यक्ती पुढच्या पाच वर्षात तुमच्यासाठी काय करू शकतो ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांना तुम्ही निवडून द्या, एवढी माझी तुमच्याकडे विनंती आहे. आणि मी शेवटी प्रदीप प्रदीप भाऊ नन्नवरे यांना खरंच मनापासून धन्यवाद मानते की माझी ही बाईट तुम्ही घेतलीत आणि मला विचारायला आलात की बाबा मला काय वाटते, तर यासाठी मी तुमची खरंच मनस्वी आभारी आहे. आणि उद्याची निवडणूक मी जिंकेल किंवा हारेल हे मला माहिती नाही, जर मी जिंकून आले तर मला खूप आनंद वाटेल की मी जनतेची सेवा करणार आहे, तेही राजकारणामधून समाजसेवा करणार आहे. आणि हे बघा मित्रांनो किंवा मैत्रिणींनो किंवा जे कोणी मतदार आहेत त्यांना माझं शेवटचं एकच म्हणणं आहे, या निवडणुकीमध्ये मी निवडून जरी नाही आले तरी मी एक डॉक्टर असल्यामुळे सेवाभाव हा माझा धर्म आहे. मी प्रत्येकांची सेवा करणार आहे. तुम्ही मला निवडून नाही दिलं तर मी तुमची तुमच्यावर रागात किंवा हे असणार नाहीये की बाबा नाराज नसणार आहे. जशी मी आतापर्यंत माझी सेवा देत आली आहे अगदी तशीच तेवढ्याच प्रांजळपणे आणि आनंदाने तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. जसं आतापर्यंत माझं कार्य असेल अगदी तसंच यानंतरही असेल. फक्त माझी एवढीच इच्छा आहे, जर तुम्ही मला निवडून दिलं किंवा तुम्ही उज्ज्वल भविष्य बघितलं तर माझ्या ज्या कार्याला उजाळा मिळेल आणि तुम्हाला माझ्या सेवा अजून पोहोचतील. तर आणि मी नगरसेवक झाल्यानंतर एक आयडियल नगरसेवक काय असतो हे सगळ्या नगरसेवकांना एकदाच दाखवून देणार आहे मित्रांनो. तर माझी एवढी तुमच्याकडे कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्याला जो बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे मतदानाचा, त्या अधिकाराचा वापर करून तुम्ही योग्य उमेदवाराला निवडून द्या आणि आपलं मत आणि आपली ताकद त्या उमेदवाराला दाखवून द्या जो तुम्हाला पैशांच्या जीवावर विकत घेणार होता, तुम्हाला पाच वर्षासाठी गुलाम बनवणार होता, त्यांना तुमची ताकद दाखवून द्या आणि तुम्ही राजा आहात हे त्यांच्यापर्यंत पोहोचून द्या. कुठल्याही हे बघा मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब असे म्हणत होते की जो मतदाता असतो तो कोण असतो? राजा असतो. एक राजा कधी विकला जात नाही, ही गोष्ट तुम्ही स्वतःला सिद्ध करा. तुम्ही स्वतः आता राजा आहात म्हणून तुमच्याकडं जे भिकारी आहेत ते पैसे घेऊन येत आहेत की मला तुम्ही वोट करा, मला तुम्ही निवडून द्या, ह्या गोष्टीसाठी येत आहेत. कुणाला माझा शब्द जर चुकीचा वाटला तर प्लीज मला माफ करा. मी पुन्हा पुन्हा माफी मागत आहे, कोणाच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत यासाठी माफी मागत आहे. तर मित्रांनो, माझी ही गोष्ट तुम्हाला समजली असेल तर आपण राजा आहोत तर राजासारखंच बनून राहिलं पाहिजे. एका आयडियल नगरसेवकासाठी काय ॲबिलिटीज लागतात ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. आणि मी माझं बोलणं इथे संपवते. सर्वांना माझा सस्नेह जय भीम.
सध्याची परिस्थिती पाहता नवीन युवकांनी राजकारणात उतरायला पाहिजे का नाही?
<clears throat> सर, मला तरी असं वाटतंय की सध्याची परिस्थिती पाहिल्यानंतर ज्या उमेदवाराकडं भरगच्च पैसा आहे, जो लोकांना विकत घेऊ शकतो, कारण मी स्वतः मी मी स्वतः या क्षेत्रात उतरले होते, ते सर्वां सर्वांकडं माझं प्रेम व्यक्त करण्यासाठी, माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी, माझ्या ॲबिलिटीज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. पण आज चित्र पाहता असं दिसत आहे, जी ही आजपर्यंत चाललेली घाणेरडी वृत्ती आहे ती जर अंधारातच ठेवायची असेल तर तरुणांनी याकडे अजिबात लक्ष न देता आपलं आपलं स्वकार्य स्वतःच्या कर्तृत्वाने गाजवलं पाहिजे. ह्या घाणेरड्या लोकांसोबत स्पर्धा करायला तुम्ही कधीच उतरलं नाही पाहिजे. आता तुम्ही ठरवून द्या, जनतेमध्ये जनतेला ठरवाय ब्राईट भविष्य पाहिजे की घाणेरड्या लोकांचा छळ ऐकत छळ सहन करत इथेच राहायचे.
तर मुला म्हणजे ज्या तुम्ही जो मला प्रश्न केला आता की नवतरुणांनी उतरलं पाहिजे किंवा नाही, माझं स्वतःचं मत असं सांगते, जर त्यांना ब्राईट फ्युचर जर लोकांना देऊ शकत असतील पैशांच्या अभावी, पैशांशिवाय बोलते मी, पैसे नसताना आता जे कोणते नवतरुण उतरण्याचा प्रयत्न करतात त्यांचे कार्यही खूप चांगले असतात, त्यांच्या इच्छाही चांगल्या असतात आणि त्यांचे हेतूही खूप चांगले असतात सर. असं नाही का त्यांचे हेतू काही वाईट असतात किंवा पैसा कमवणं हाच नसतो, तो ते माणूस उतरण्याचा प्रयत्न करते, पण जनताने त्यांना तसाच प्रतिसाद दिला पाहिजे आणि लोकांच्या प्रतिसादाला विचार करून जे कोणी तरुण आहे त्यांनी जर उतरण्याचा प्रयत्न केला तरच उतरलं पाहिजे.
धन्यवाद ताई.